नमस्कार, स्वागत आहे तुमचं Puneri Vyaktiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण व्हिडिओमध्ये अशी एक खानावळ बघणार आहोत जिथे अवघ्या शंभर रुपयात पोटभर जेवण मिळतं. गजानन महाराजांच्या भक्ताने सुरू केलेली ही खानावळ आज यशस्वीरित्या पंधराव्या वर्षात पदार्पण करत आहे. यांच्याकडे मिळणारं अन्न हे सात्विक आहे, शिवाय विद्यार्थ्यांना उत्तम जर दर्जाचं आणि घरचं जेवण मिळावं या दृष्टीने त्यांनी खानावळ सुरू केली. या खानावळीचा प्रवास जाणून घेऊया त्यांच्याकडून.
माझं नाव उमेश मुकुंद ब्रह्मे.
आणि गेली कित्येक किती वर्ष तुम्ही हा व्यवसाय करताय?
अं, गेले आता चौदा वर्ष आमचं हा व्यवसाय आम्ही करतोय.
हा व्यवसाय सुरू करण्याच्या पाठीमागे उद्देश?
बेसिकली कसं माहिती आहे, मी प्रोफेसर माणूस आहे, म्हणजे प्रोफेसर होतो मी I T आयला. इन the mean time काय झालं, मला लोकं विचारायची की इथं चांगली मेस कुठली आहे. तर इथं पाठीमागं सी एचे क्लासेस आहेत आमच्या अं, घराच्या पाठीमागं, पेस्ट्री चेंबर्स म्हणून, तिथं तिथली बरीचशी मुलं विचारायची मला लोकं की काका इथं चांगली मेस कुठली आहे. तर आम्ही असं ठरवलं की आपण एक प्रयोग तर करू, नाहीतर काय मला ती लोकं सोडायची होती. म्हणून आम्ही ट्रायल बेसिसवरती पहिली दोन मुलं घेतली, थोडंसं खालीवर झालं आमचं. नंतर मग अकरा घेतले आम्ही, नंतर अठरा घेतले. असं करत करत आमचे मेंबर ऐंशीपर्यंत गेले होते. ऐंशी मेंबर झाल्यानंतर एकतर आम्हाला जागा जागा खूप कमी पडत होती आम्हाला तिथं. मग आम्ही असं ठरवलं की हे कुठंतरी ना कमी जास्त करून हा व्यवसाय स्थिर करायचा, वाढवायचा नाही किंवा कमी करायचा नाही, स्थिर ठेवायचा व्यवसाय तिथे. तेरा वर्ष झालं आमच्याकडे ॲव्हरेज रोज पंधरा ते साठ माणसं पार्सल जेवण असे म्हणून येतात आमच्याकडं. आणि मोस्टली सगळे नाईंटी नाईन पॉईंट सगळे क्वालिफाईड लोक आमच्याकडं, म्हणजे डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील, सी ए, इथले मोठमोठे मेडिकल ऑफिसर्स, म्हणजे B H M S, B A M S, M B B S, all टाईपचे आमच्याकडं डॉक्टर लोक येऊन जेवतात. आणि त्यांच्या पेशंटला हे रेकमेंड करतात की तुम्ही इथलं जेवण जेवा, कारण हे अतिशय आम्हाला जे डॉक्टर आम्ही जे सांगतो की अशा पद्धतीने आहार घ्या, त्या पद्धतीचा आहार आम्ही द्यायची व्यवस्था करतो त्यांना.
हा व्यवसाय करताना तुम्हाला कोणत्या प्रकारचं समाधान मिळतं?
एक आत्मिक समाधान म्हणजे काय माहिती आहे का, की मी स्वतः पूर्ण महाराष्ट्र आणि गोवा फिरलेलो आहे. जेवायचे काय हाल असतात मला माहिती आहे, काय असतात बाहेर. तर कधी असा विचार आला एक दिवस माझ्या मनामध्ये की येणाऱ्या एज्युकेटेड पोरांसाठी, एज्युकेशन येणाऱ्या पुण्यामध्ये पोरं आहेत त्यांचे हाल होऊ नये, कारण कुठल्या कुठं काय काय मिळतं मला सगळं माहिती आहे. त्यामुळे मी विचार केला एक सर्वसमावेशक सात्विक जेवण ठेवावं की जे सगळ्यांना मनापासून आवडतं.
आणि लोकांना आम्हाला सांगतात की की हे असंच ठेवा, ह्याच्यात काय बदल करू नका. आम्हाला बेसिकली या गोष्टीचा काही त्रास होत नाही. आता चौदा वर्षाचे माझ्याकडं एकही पोराच्या पोटाला त्रास नाही किंवा ॲसिडिटीचा त्रास नाही, काही नाही. कारण बाहेर तुम्ही खाल्ले की लोकं एस्पेशली सोडा वापरतात, सोडा आणि मसाले वापरतात. आम्ही कुठलाही आमचा घरचा गोडा मसाला आहे आणि लाल तिखट अख्खा स्वयंपाक असतो आमचा. आणि चिंचगोळी आमचं प्रायोरिटीवरती स्वयंपाक असतो आमचा,
तुम्ही जे जेवण इतरांना देता तेच
तेच आम्ही जेवतो. जे इनफॅक्ट जे आम्ही खातो ते लोकांना देतो, उलट नाही करत.
आणि जेव्हा तुम्ही इतकी वर्ष हा तुम्ही व्यवसाय करत आहात, सो त्या पाठीमागे एक आत्मिक समाधान असेल.
अत्यंत आत्मिक आणि आध्यात्मिक दोन्ही समाधान आहे मला ते. म्हणजे असं मला जाणवतं कधी कधी की आपली एक गुरुसेवा झाली आहे शिक्षणाची. मी खूप स्लममध्ये पोरं मी शिकवलेली आहेत, एक आत्मिक समाधान झालेलं आहे. आणि आता आपण एक अन्नदान करतो, पण ते थोडे थोडेफार निदान माझे घरचे पैसे सुटाय इतपत तरी ते पैसे मी घेतो, जास्त पैसे घेत नाही मी. निदान माझे मटेरियल आणि मला थोडा या लोकांचे पगार आणि प्रॉफिट एवढंच करतो मी. मी पैशासाठी मी नाही काम करत, ते एक आत्मिक समाधानासाठी करतो. आणि एक महाराजांची आपली एक इच्छा आहे की बाबा तो अन्नदान करत राहा. आता तेरा वर्षात कधी आम्हाला असं नाही वाटलं की आम्हाला काय आता आमची मेस चालती करायचं चालती का, म्हणजे दिवसेंदिवसागणिक ते वाढतच चालले तिथं. ते प्रत्येक माणसाने याची जाणीव ठेवावी की आपण जर बाहेर गेल्यानंतर आपल्याला जेवायचे हाल होतात, तर त्या पोरांचे पुण्यात हाल होऊ नये, त्यांना जे काय पाहिजे. आणि सात्विक जेवण सगळ्यांना, घरचं जेवण सगळ्यांना हवं असतं, पण हॉटेलमध्ये जरी लिहिलं त्यांनी इथे घरचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळत नाही, ते स्पेशली सोडा वापरतात म्हणजे वापरतात, कारण त्यांचं कमर्शियल त्यामुळे पाठीवर उद्देश असतो, त्यांना पैसे कमवणं उद्देश असतो. आमचा पैसे कमवणं उद्देश नाही आहे. आमचं घर जे चाललं तरी खूप आहे आम्हाला. आणि दोन आम्ही ऑलमोस्ट रिटायर झालेलो आहोत आम्ही. आणि आता पैसा आमच्या आयुष्यात क्रायटेरिया नाही आहे. आणि चार लोकांची ओळखी होतात, येतात, वेळ पण छान जातो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ना रात्री शांत झोप लागते. ज्या लोकांना गोळ्या घ्याव्या लागतात त्या आम्हाला घ्याव्या लागत नाही. तिथे मिक्स उसळ आहे, ही मिक्स उसळ आहे, म्हणजे याच्यामध्ये मसूर, मटकी, छोले, नंतर जेवढी कडधान्य आहेत ही मिक्स उसळ असते शुक्रवारी संध्याकाळची. आणि शुक्रवार संध्याकाळी दुसरा आयटम म्हणजे आमची पावभाजीची भाजी असते, ती पावभाजीची भाजी असते ती शुक्रवार संध्याकाळचा आयटम आहे आमचा.
हा, त्याच्या अच्छा.
आणि गेले चौदा वर्ष आम्ही आयटम बनवतो आम्ही. कसं आहे, मार्केटमध्ये या पोरांना पावभाजी परवडत नाही खायला, आणि प्युअर बटरची भाजी असते ती. असं आहे, फक्त आम्ही पाव देत नाही, पावानं पोट खराब होतं, त्यापेक्षा मग जर पाव आणि पोळी खाय, भाजी आणि पोळी खातात पोरं तिथं, आणि आवडीने खातात तिथं. आणि किती म्हणजे अनलिमिटेड किती पण खाऊ शकता तुम्ही त्यामध्ये. तीच पोरं पोळीवर खातात, भातावर खातात, तसेही खातात, म्हणजे इतकी आवडते पोरांना पावभाजी. आणि पावभाजीचे मार्केट रेट जर बघितले तुम्ही आता तर प्रचंड हाय आता ते. तर ही पोरं दोन दोन तीन तीन चार चार प्लेट खातात भाजी. आम्ही देतो भरपूर, काय पाहिजे तेवढे खा म्हणून सांगतो त्यांना, कारण त्यांना ते परवडतं ते. म्हणजे मग परत आठवड्यामध्ये बाहेर खात नाही ते, फक्त शुक्रवारी इथे येऊन खातात फक्त पावभाजीची भाजी. पाव पाव नाही देत आम्ही, फक्त भाजी देतो.
आज आपल्या थाळीमध्ये आहे पावभाजीची भाजी मिक्स, हां पावभाजीची भाजी मिक्स उसळ, टोमॅटो सूप आणि ही चिंच गुळाची आमटी, भात, वरण आणि तूप आणि पोळी. आज थाळीची किंमत शंभर रुपये आहे.
आणि कधी कधी शंभर रुपयाला उपलब्ध असते ते पण सांगा.
हा, सोमवार ते शनिवार शंभर रुपयाच्या शंभर रुपयाला उपलब्ध असते आणि रविवारी फक्त आपली thali एकशे पंच्याहत्तर रुपये.
आणि पोळ्या किती असतात ते सांगा.
अ, त्याच्यात रेग्युलर थाळीमध्ये आपल्या तीन पोळ्या, दोन भाज्या, एक सुकी भाजी, एक रस्सा भाजी, आमटी भात किंवा मग वरण भात.
हॅलो, मी स्नेहा आहे. मी कर्नाटकाची आहे. इथं पुण्यामध्ये अभ्यास करायला राहते आणि मी इथं मेस लावलंय. फूड चांगलं आहे. घर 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 पे घरासारखं अ, वाटतंय मला जेवण आणि चांगलं आहे आणि काका काकू पण चांगले आहेत.
एडिट
Thank you.
आणि इथे हीच मेस लावण्याचं स्पेसिफिक कारण कॅमेरा.
मला घरासारखं फूड भेटतो, that's the only reason.
मी गेले सहा महिने इथे जेवायला येतोय. अत्यंत रुचकर जेवण असतं आणि आजूबाजूला मी सुरुवातीला जेव्हा पुण्यात आलेलो होतो त्यावेळेला मला जेवणाचा त्रास होत होता. तर मी इथे आल्यापासून मला आपलं ब्राह्मणी जेवणामुळे त्रास होत नाही अजिबात. सहा महिने अजिबात त्रास झालेला नाही जेवणाचा आणि अत्यंत सात्विक जेवण आहे.
अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या punerivyakti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.